अबो काय एवढा ठसका उठीलाच का? शिका लागायला मला. हा
आलंच ना बाहेर बाहेरून काहीतरी करून.
हो, बाहेर हे करून. हा म्हणलं शिका का <coughs> वक लागायला का भाकरी टाकल्या करपून जमद्या. हा बाबा बाबा बा,
हा टाकल्यात करपून.
ही भाकर आहे का? होय, ह्याला भाकर म्हणते तर
बस बस ना करायला म्हणजे कळतंय कसं होतंय ते.
अर्धी कच्ची समजा भाकरी करायला निघाली.
कळतंय मला आता, एवढं एवढी पागल नाही.
पागल आहे म्हणून तर सांगायला. कोणी केले असल्या भाकरी?
कर
कोणी केले ते? आम्ही का?
नाही मी केलं ते.
आणि का हे कोणी केलंय बेसन? काय केलं की काय बेसन पोळी केली काय?
होय बेसन पुढे गेली खा की.
खायचे म्हणूनच. आय तुम्ही टाक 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 निद्दा म्हणा मोल बघू नको तसलं.
टाकले मी.
<coughs> थांबदा ठसका उठून टाकलाच.
काय उठलं त्याला तिला हाणलं ते.
ए गई माय, कुठला हांडा ही का? काय राव, समजा ठसका उठून टाकला काळी. आणि काय केलंय असलं ही?
अरे पागाला तिकडं उठलाय ठसका, मिरच्या तळायला तिकडं.
कुठं तिकडं मी तळे काय भाकर समजा मोडून टाकल्या भाकरी. तू भाकरी कर निघाली वर्षातून आता करतीस भाकरी ना अशा कड लावून टाकते थाय त्या भाकरीची.
खा वाटलं खाण्याचं उठून जा बाहेर, नसा कर हाताने खा मग.
मला येत असेल तर केले असते की मग तुझ्या काय मागं लागला असतो आम्ही.
शिक ना मग मग करून खा.
शिकणं मग करून खा. शिकायच लागलं की पावसा पाण्याचा नंबर काय बरं जाऊ दे, काय कर भजी कर नंबर एक.
लय शिरक खा वाटतं या भजे करवाल्या.
हा, कसं बाहेर पावसाचं वातावरण आहे, पाऊस आलाय, नंबर एक भजी बिजी जरा बाहेर लागते.
बाहेर लागतं करून जा काम द्यायचं बघ.
काय कामाचं भजी बिजी बनवायचे नंबर एक मध्ये खायचे करून ती दिलं सोडून. आयो गं बाय, मला करला ती काय माहिती. त्या भजीची तर वाटोळ कोण टाकते या भाकरी. ही भाकरी करणे गाडी असल्या भाकरी कुणी केलं ते?
नालाय का मला पोळलं होतं म्हणून झाली तशी. तेवढा विचारलं नाही कसं पोळलंस म्हणून.
हो पोळलो हो माय, तुला लय पोळतंय माहिती आहे की पोळाय निघालं.
हो जा बघ.
ते कड लावून टाका आहे तेवढी.
गायबान्या खा वाटलं खाण्याचं उठो इथला.
काय गाई बने
मला माझी मम्मी ना आवडत नाही.
मी ठेवणार ना पण
बायको आल्यास पुन्हा चांगलं कर मग खा मग.
तसलं फालतू बोल नको. भाकरी बनवून निघाली असल्या
पुन्हा कळतंय पुन्हा कशी म्हणतात ते पुन्हा
येत असले तरच बनवावे ना, उगाच काय बनव बघा हे असलं बनलंय म्हणून खायला.
कळतंय का? खाऊन बघ बरं.
<coughs> पोहे आहेत का? पोहे तरी बनवा.
केले आणि खाल्ले पण आम्ही.
केले खाल्ले.
जा ना फोन बघत बस, माझी कळर भाकर पण खायची.
हो लाईट आली ना, लावायचं मोबाईल चार्जिंग पण बघून तुझ्या भाकरी आता. तर मी काय करणार आहे, भाकरी शिकणार आता इथं बसून. कशा बा भाकरी इथं बघतो मी पण.
पुढचं जन्म होईल तर तुला भाकर नाही येणार.
आई मला काय, मला सांग बरं काय नेमकं काय बनवलंय, मेळ लागा नाही काय हे नेमकं?
बेसन केलेलं ते माहित नाही का?
हो बेसन भाकरी तुला खायच्यात हा?
हा मला खायचं तर तुझं ढाका लावला असं त्याला तुला सांगते.
मला खायच्यात कर. चांगलं आहे, चांगलं बनवतेस तू जेवण. माणसं एखादा मरा नका इकडं. भाकरी हा ही नंबर आहे झाली भाकर. पण ही काय ना, हे जरा तू वाटरू कोण टाकली हिला, हिला खायच्या लायकीच नाही तू. तू तू खाऊन टाकायची भाकर. या अर्धी या अर्धी कुठं पोळलं दाखव बरं, दाखव कुठं इथं पोळलं कोण हाताला.
लहान बघ सोन्याचं तर मला पोळलं म्हणून तुझी म्हणाले तशी झाली म्हणून. इथं पोळलं माझ्या हाताला.
काय शान यायचा वाटोळ करा द्यावं द्यावं,
तुला शहाणा आहे उठितला
वाटोळ करून द्या. बघ हे कसलं करून टाकलं मित्रांनो, बघा हे बघा बघा हे काळू महिन्यानं म्हणजे कड लावून टाकली भाकरीची. बघा हे काय भाकर केली म्हणे भाकर, म्हणजे वाटोळ करून टाकली भाकरीची. आणि खा म्हणती मला असली भाकर. तिला काय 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 उठून जा मग कड लावते का अशी भाकरी चांगली भाकरीची खायची मग.
खा वाटली खाण्याचं उठून जा ना मग बाहेर. काय म्हणायला आला असा? कल्ला आले कशी कल्ला आले ना उठितला. खा वाटली खाण्याचं नको खाऊ, जा तिथं बस.
बघा मित्रांनो कशी बोलायली मला वापस. अहो काय
खायचं कळतंय.
आई मम्मीनं अंडा दिला रे बाबा, वज भ्यायची. अहो काय मा हा ए मित्रांनो बघा या बाई काळू महिना कसली कारली भाकरी आणि मला म्हणते खा. आजच्या भाकरी खावा तर कड लावून टाकायली हे ती बी. करपिली का दाखव उलप उलप करपिली तू भाकर, सांगतो गॅरंटी देऊन वाटोळ कोण टाकली. वास यायला त्याचा करपल्याने. बघा आता उलट उलट की तरी पाठ दिशीन.
उडं बघण्याचा हात खाचील बघ मारतील माझा. आधीच माझं दुखायला.
तुझं दुखत आहे भाकरी खायच्या टायमाला दुखत आहे तुझं. करपिली का? हा मला वाटलं करपिली पण आली आली चांगली आली. हे काय केलंय
नको बघू त्या बेसनाकडे, नाही देणार तुला. भात केला त्यामध्ये लगेच खोल बसणार राहायचंय पुन्हा.
काय केलं आज काय काय आले मग नीट सांग की जरा माणसावनी. निघाले असले भाकरी बनवायला नीट सांगितले वसकती आहे.
हो
मग चार्जर कुठे मला चार्ज लावायचा मोबाईल दे चल.
माझ्या कमरेला बांधले की जाऊन बघ ना त्या टीव्ही पशी.
बर.